नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपण साध्या भाज्यांचा हा आठवडा बघतो, अगदी साध्या सोप्या भाज्यांसाठीचा हा आठवडा बघतो आहे. तर त्याच्यात आजची भाजी आहे तोंडल्याची भाजी. अगदी अस्सल महाराष्ट्रीयन चवीची साधी, म्हणजे काहीही त्याच्यात खूप विशेष फापट पसारा नाही, अशी सोप्या पद्धतीची. मी तोंडली ही अशी उभट चिरून घेतली आहे, पातळ अशी. भाजी वेगळ्या पद्धतीने चिरली की त्याच्या चवीत पण फरक पडतो, तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा चिरून बघा, पहा काय गंमत येते ती. तर याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, किंचित तेल जास्त घालायचे, तेलातच शिजवायची आपल्याला ही भाजी. जिरं मोहरी घातलेली आहे, छान तडतडलं आहे आणि आपले असे लांबट उभे पातळ चिरलेले जे तोंडले आहेत ते मी याच्यात घातले. इथे जरा छान लांब लांब तोंडली मिळतात, आपल्या इकडे जरा छोटी मिळतात भारतामध्ये, त्यामुळे ती चिरायला थोडी अडचण होते, पण ही लांब जी तोंडली मिळाली की ही छान उभट अशी मस्त चिरता येतात. तर अशा पद्धतीने चिरली की म्हणजे आपण नेहमी साधारण बऱ्याचदा लोकं गोल गोल चकत्या करतात, पण गोलच्या ऐवजी जर तुम्ही अशी उभट चिरून बघितली तर ती एकदम लवकरही शिजते आणि एकसारखं जर कापलं गेलं तर त्याच्या चवीत पण खूप छान वेगळा फरक पडतो. नक्की आजमावून बघा. तर आपले हे तोंडले आपण टाकले भाजीमध्ये. त्याच्यानंतर आता आपण फोडणीत हळद घालूया. आपण जिरं मोहरी आणि हिंग घातले फक्त आधी, बाकी काही घातलेलं नाही आहे. अर्धा टीस्पून हळद, अर्धा ते 1 टीस्पून इतकं तिखट. तिखट तुमच्या चवीप्रमाणे थोडंसं वाढवू शकता. हे तिखट चवीला जरा जास्त तिखट आहे, त्यामुळे जरा कमी टाकायला लागतं. आता याच्यामध्ये आपण फक्त आपलं धणेपूड घालायचं आहे आणि या भाजीला मीठ घालते मी आता. आणि या भाजीला आमचूर पावडर खूप महत्त्वाचं आहे. खूप छान आंबट चवीची ही जी भाजी आहे ती तोंडल्याची भाजी खूप मस्त लागते, त्यामुळे नक्की याला आंबट आमचूर पावडर टाकून बघा, तुम्हाला खूप आवडणार आहे ही भाजी. आणि ज्या लोकांना अजिबात तोंडली आवडत नाहीत तेही अशी साध्या प्रकारची भाजी खाऊन पण आश्चर्य व्यक्त करतील की इतकी साधीशी केली आहे, साध्या पद्धतीने केली आहे, तरी किती छान लागते ही भाजी. याचं त्यांना नक्कीच आश्चर्य वाटू शकतं आणि ते नक्की खायला सुरुवात करतील. तर याच्यामध्ये आपण आमचूर पावडर घातलं, धणेपूड घातले आणि मीठ, हळद, तिखट बस इतकंच घातलेलं आहे. आणि आता हिला छान परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण जेव्हा फोडणी म्हणजे जिरं, मोहरी आणि हिंग घातलं, त्याच्यानंतर तोंडली आधी टाकून थोडीशी परतवल्यासारखी ती केलेली आहे, जास्त नाही म्हणजे अगदी शिजवायची वगैरे नाही आहे, थोडंसं परतवायचं आहे तेलावर आणि मग मसाले घालायचे आहे. त्यांनी पण चवीमध्ये थोडासा वेगळा फरक पडतो आणि खूप छान लागते ही चव. तोंडली अशी तेलात शिजलेली जी आहे ती भाजी ही वेगळी आणि युनिक आणि मस्त लागते. तर या पद्धतीने तुम्ही करून पहा. आणि तोंडली शिजायला अजिबात वेळ लागत नाही, त्यामुळे पाणी घालायची वगैरे गरज पडत नाही. बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये खोबरं घालून पण ही भाजी केली जाते, तर आमच्याकडे खोबरं विशेष खूप वापरत नाही, या भाजीसाठी तरी नाही वापरत, त्यामुळे जर तुम्हाला त्या पद्धतीने आवडत असेल तर तसं पण करून बघा. पण याच्यामध्ये फक्त मी सांगेन की तुम्ही एखाद वेळेला तीळ टाकून बघा. तीळ टाकल्यामुळे ना छान कुरकुरीतपणा येतो आणि वेगळं टेक्स्चर लागतं. तर आपण आमचूर पावडर घातल्यामुळे याच्यात फक्त गूळ घालायचं आहे, बस आपली भाजी रेडी आहे. वाफ द्यायची दणदणीत, 10 मिनिटात आपली भाजी रेडी आहे. टिफिन फ्रेंडली भाजी आहे आणि मुलांना पण आवडू शकते अशी भाजी आहे आणि ज्यांना तोंडली अजिबात आवडत नाही तेही आवडीने खातील अशा साध्याशा पद्धतीने केल्यावर. आणि तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल, इतकी साधी भाजी इतकी छान लागू शकते. तर नक्की ट्राय करा आणि मला कळवायला विसरू नका. आणि Janije Yadnyakaramला लाईक, शेअर, सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करायला पण विसरू नका. मित्र, मैत्रिणी, नातेवाईक सगळ्यांना लिंक पाठवा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन्स येत राहतील आणि अशा साध्या सोप्या सहज सुंदर रेसिपीज तुम्हाला आवडतील याची मला खात्री आहे. तर भेटूया पुढच्या आठवड्यात नवीन भाजीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय, तोपर्यंत Janije Yadnyakarma. नमस्कार.